गेल्या पंधरा वर्षापासून न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये प्रतिबिंब फिल्म फेस्टिवल आयोजित केला जातो. यावर्षी पंधरा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान हा फेस्टिवल होणार आहे. या फेस्टिवलचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी एक वेगळी थीम असते, त्या थीमवर आधारित हा फेस्टिवल असतो. यावर्षी नेमकी कोणती थीम असणार आहे, या फेस्टिवलचं वैशिष्ट्य काय असणार आहे, हेच आपण आज कम्युनिकेशन विभागाचे प्रमुख संदीप गिरे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, नेमकं यावर्षीची फेस्टिवलची थीम कशी असणार आहे?
यावर्षीचा प्रतिबिंब फिल्म फेस्टिवल हा सोळावा फेस्टिवल आहे. आपण दोन टप्प्यांमध्ये, दोन भागांमध्ये हा फेस्टिवल घेतो. पहिला भाग असतो की देशभरातले आंतरराष्ट्रीय दर्जाचे चांगले चित्रपट एक थीम घेऊन आपण प्रेक्षकांना दाखवतो. यावर्षी त्यासाठी फ्रेंडशिप ही थीम आपण निवडलेली आहे. मैत्री या विषयाबद्दलचे चांगले चित्रपट आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि दुसरा दोन दिवस हे दो चित्रपट असतात, फुल लेंथ फिल्म ज्याला आपण म्हणतो, फीचर फिल्म. आणि पुढचे दोन दिवस नॅशनल लेवलची एक शॉर्ट फिल्म अँड डॉक्युमेंटरी कॉम्पिटिशनमध्ये, त्याला असा विषय नसतो, ती कॉम्पिटिशन असते. भारतभरातून विद्यार्थी, स्टुडंट कॅटेगरी आणि ओपन म्हणजे कुणीही बनवलेली शॉर्ट फिल्म्स ज्यांनी स्पर्धक म्हणून सहभाग घेतला अशांची कॉम्पिटिशन पुढचे दोन दिवस होते. असा चार दिवसाचा पंधरा ते अठरा फेब्रुवारी हा फेस्टिवल आपण दरवर्षी आयोजित करतो. याच तारखेला चौदा फेब्रुवारीला दादासाहेब फाळके यांची स्मृती दिन म्हणून आठवण ठेवून आपण पंधरा ते अठरा फेब्रुवारी दरवर्षी हे आयोजन करतो. यावर्षी ते त्याच काळात आपण केलेलं आहे.
फिल्म फेस्टिवलला फिल्म बघणं आणि त्याचं ॲनालिसिस जे ऐकणं असतं ते नेमकं ह्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस इतर फिल्म ज्या आहेत त्याचं त्या कशा प्रकारच्या फिल्म आहेत त्यांना?
हा फेस्टि फिल्म फेस्टिवल ही संकल्पना सगळ्यांना माहिती आहे की फिल्म फेस्टिवलला जायचं, फिल्म बघायच्या वेगवेगळ्या आणि परत यायचं. पण हा कॉलेजने आयोजित केलेला फेस्टिवल आहे. New Arts Commerce and Science College, आमचं कम्युनिकेशन स्टडीज डिपार्टमेंट ते अरेंज करतं. तर त्याला एक सर्टन अकॅडमिक व्हॅल्यू असते. आम्ही विषय ठरवून चांगल्या फिल्म्स निवडतो, त्या फिल्म्स दाखवून झाल्यानंतर, स्क्रीनिंग संपल्यानंतर त्याबद्दलची चर्चा होते प्रेक्षकांसोबत. एक विषय पूर्णपणे समजून घेण्यासाठी त्या विषयाच्या वेगवेगळ्या बाजू दिसतील किंवा लक्षात घेता येतील अशा फिल्म्स पर्टिक्युलरली निवडल्या जातात. समजा आता मागच्या वर्षी आम्ही निसर्ग ही थीम घेतली होती की कोरोनानंतर आपण ज्या परिस्थितीतून गेलो तर आपण निसर्गासोबत जी काही छेडखानी करतोय, निसर्गाबाबत जे वागतोय, त्याच्या आपल्या मानवी जगण्यावर काय परिणाम होत आहेत, या सगळ्या अंगाने विचार करून प्रत्येक अंगाची एक फिल्म अशा फिल्म्स आपण घेतल्या होत्या. यावर्षी तसं फ्रेंडशिप, मग यावर्षी लहान मुलांची फ्रेंडशिप कशी असते, अनोळखी लोक एकत्र येतात तर कसे नातेसंबंध दृढ होतात, वृद्ध किंवा वयस्कर व्यक्तींमध्ये कसं मैत्रीचं नातं डेव्हलप होतं, अशा वेगवेगळ्या अंगाने स्त्री पुरुष किंवा पुरुष पुरुष, स्त्री स्त्री अशा अंगाने मैत्रीचे संबंध कसे डेव्हलप होतात, अशा अंगाने वेगवेगळ्या थीमचे चित्रपट आपण निवडलेले आहेत. आणि त्याबद्दल स्क्रीनिंग संपल्यानंतर प्रेक्षकांसोबत चर्चा केल्यानंतर हा विषय पूर्णत्वाने प्रेक्षकांच्या लक्षात येईल अशा अंगाने आपण हा फेस्टिवल घेतो. इतर फेस्टिवलसारखं फक्त गेले, फिल्म बघितली आणि परत आले असं त्याचं स्वरूप नसतं.
फेस्टिवलमध्ये डॉक्युमेंटरी आणि शॉर्ट फिल्मचं अशी एक कॉम्पिटिशन असते, ते त्याचं स्वरूप नेमकं कसं असतं आणि त्यामध्ये सहभागी कोण होऊ शकतं?
फिल्म फेस्टिवलमध्ये आपण national level short film and documentary competition घेतो. ही दोन कॅटेगरीमध्ये होते. एक स्टुडंट कॅटेगरी, अठरा वर्ष वय पूर्ण झालेला कुठलाही विद्यार्थी यात सहभागी घेऊ शकतो. फिल्म मेकिंग किंवा मीडियाचाच विद्यार्थी असला पाहिजे असं काही बंधन नाही. आणि ओपन कॅटेगरी ज्यामध्ये अठरा वर्ष वय पूर्ण झालेला कुठलाही व्यक्ती सहभागी होऊ शकतो. दोघांसाठी सेपरेट बक्षिसं असतात, सेपरेट कॅटेगरी आहे. स्टुडंटची ओपनशी आपण तुलना करू शकणार नाही, कारण व्यावसायिक लोक बनवणार आणि स्टुडंट बनवणार त्या दोन वेगळ्या गोष्टी असतात. म्हणून आपण दोन वेगळ्या कॅटेगरी ठेवतो. बक्षिसं पण दोन वेगळी आहेत आणि दोन वेगवेगळ्या स्पर्धेत, दोन वेगवेगळ्या कॅटेगरीत स्पर्धेत सहभाग घ्यावा लागतो. कुठल्याही कॅटेगरीत तुम्ही शॉर्ट फिल्म बनवून सहभागी होऊ शकता. डॉक्युमेंटरीसाठी मात्र कॉमन कॅटेगरी आहे, तिथं स्टुडंट आणि ओपन असं डिवायडेशन नाही आहे, कारण तो मुळात विषय तसा असतो. आणि या सगळ्या तिन्ही कॅटेगरींसाठी पहिलं बक्षीस अकरा हजार रुपये असतं बेस्ट फिल्म, दुसरं बक्षीस सात हजार रुपये सेकंड बेस्ट फिल्म आणि तिसरं बक्षीस पाच हजार रुपये थर्ड बेस्ट फिल्म. या व्यतिरिक्त वैयक्तिक बक्षिसं दिली जातात, ज्यामध्ये best director, best cinematographer, best editor, best script writer अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना आणि या क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या लोकांना प्रोत्साहन मिळावं या अंगाने हे वैयक्तिक बक्षिसं दिली जातात. सो तुम्ही शॉर्ट फिल्म किंवा डॉक्युमेंटरी बनवलेली असेल तर यापैकी कुठल्याही एका कॅटेगरीत तुम्ही सहभागी होऊ शकता. आणि आम्हाला खूप चांगला, मागची दहा पंधरा वर्ष झाले इतका चांगला रिस्पॉन्स भारतभरातून मिळतो. खूप वेगवेगळ्या विषयाच्या आणि सुंदर सुंदर फिल्म्स या फेस्टिवलमध्ये स्पर्धेत येतात, नगरकरांना बघायला मिळतात. आम्हीही त्यातून नवीन दोन गोष्टी शिकतो. या सगळ्या प्रोसेसचा आम्ही मनापासून आनंद घेतो.
हे होते विभाग प्रमुख संदीप गिरे सर. खरं म्हणजे प्रतिबिंब फिल्म फेस्टिवल फिल्म पाहिल्यानंतर जे अनालिसिसची प्रेक्षकांना ऐकणं ही मोठी पर्वणी असते, त्यामुळं आपण पण मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि फिल्म फेस्टिवलचा आनंद घ्या. Thank you sir, letsupp मराठीशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you, thank you very much.